नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. चला तर दिनांक आज एकवीस पाच दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक पंचवीस हजार सहाशे सतरा क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर एक हजार दोनशे रुपये. तर पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक चौदा हजार दोनशे छत्तीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे तीस रुपये, सरासरी दर एक हजार एकशे ऐंशी रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.